कारवाई कोणावर केलं ते नाव सांगा तुम्ही. कारवाई केल्या म्हणलं खालच्या चर्चेत माणसावर, ज्या माणसाचा माल पकडला.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे साहेब, आमचे सर्व शहराचे प्रतिनिधी, शहर अध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असतील, बंटी काका आहे, आमचे नसीम नईम कादरी सर आहे, चाऊस साहेब आहे, आझर शाह साहेब आहे, माजी नगरसेवक, आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या आमरण उपोषणासाठी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. खरं म्हणजे अत्यंत जिव्हाळ्याचा आणि ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य गरीब कुटुंबाला जर आज कशाची अडचण होत असेल, ते कुटुंब जर कधी उघड्यावर पडत असेल, अनेक माता भगिनींच्या कपाळाचं कुंकू त्या ठिकाणी पुसले गेलं. आपले ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर राबवलं जात होतं, जर आपण हे ऑपरेशन सिंदूर ग्रामीण भागामध्ये राबवलं तर अनेक माता भगिनींचं कुंकू पुसण्याचं कारण म्हणजे हे दारूचं व्यसन आहे. अनेक दारूचं व्यसन करणाऱ्या अनेक व्यक्तींचं लिव्हर खराब झालं, वेगवेगळ्या आजारांमुळं काही कुटुंब आर्थिक अडचणीत आलं, मोठमोठे ऑपरेशन त्यांना करावे लागले. आणि म्हणून अतिशय जिव्हाळ्याचा विषय आमचे मित्र सरपंच नारायणराव साबळे यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. खरं म्हणजे जी कारवाई केली जाते, आताच अण्णांनी सांगितलं, ती थातूर मातूर कारवाई केली जाते. जो गावातला गरीब कार्यकर्ता आहे, आता हा प्रश्न कुठून उपस्थित झाला, तर जे भारतीय जनता पार्टीचं काम करणारे कार्यकर्ते असतील यांना रोजगार उपलब्ध करून देण्यामध्ये भारतीय जनता पार्टी अपयशी झालेली. गेल्या 40 वर्षापासून आपण या ठिकाणी माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा ते रोजगार देऊ शकले नाही. मग कार्यकर्ता काय करतो, तर मग कार्यकर्ता त्यांना त्या गावाचं काही काम आलं असेल तर त्याचा कॉन्ट्रॅक्ट मागतो, परंतु ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना कुटुंबाच्या बाहेर द्यायचं नाही. मग त्याला द्यायचं काय, तर मग तू गावामध्ये टपरी टाक आणि त्या ठिकाणी दारू विक, तुला जे सपोर्ट लागला तो सपोर्ट आम्ही करतो. अशा स्वरूपाचं व्यसनाधीनतेकडे नेण्याचा प्रकार जो आहे तर तो आपल्या तालुक्यामध्ये वाढलेला आहे. आणि मग कारवाईचा जेव्हा विषय येतो, आता नारायणराव उपोषणाला बसले तर त्यावेळेस ते काय कारवाई करतील, तर एखादा गरीब दुकानदार, गरीब कार्यकर्ता जो त्या ठिकाणी टपरी टाकून दारू विकतोय त्याच्यावर कारवाई केली जाईल.
तुमची त्या टपरीमध्ये दारू कुठून आली, तिचा बॅच नंबर काय आहे, ती कोणत्या दुकानातून आलेली आहे, तर हे शोधून त्या दुकानवर जे लायसन धारक दुकान असेल तर तो बॉक्सनं त्या ठिकाणी दारू देऊ शकत नाही. अनेक दुकानदारांनी रोड वाटून घेतलेले, कोणतं रोड कोणाकडं, कोणतं गाव कोणाकडं, आणि त्या ठिकाणी दारू पोचवण्याचं काम ते लोक करतायत. मग याच्यावर त्या गावातल्या गरीब टपरीवाल्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी जो लायसन धारक दुकानदार आहे तर त्याचं लायसन रद्द केलं पाहिजे आणि त्या लायसनवर कारवाई झाली पाहिजे, तर आपण खऱ्या अर्थानं ते कारवाई करतायत असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यामुळं सर्वांची मागणी आहे की एक म्हणजे राजूर देवस्थान आहे गणपतीचं, पूर्ण महाराष्ट्रभरामधून तिथं भाविक येत असतात आणि ज्या देवस्थानामुळं राजूर गणपती प्रसिद्ध आहे, ते गाव प्रसिद्ध आहे, तर त्या ठिकाणी त्या मंदिराच्या अवतीभोवती जर दारूच्या दुकानं असतील, तिथं दारू विकली जात असेल तर हे अशोभनीय आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा कार्यवाही झाली झाली पाहिजे अशा स्वरूपाची नारायणरावची मागणी आहे. आणि जे जे बॉक्सद्वारे विक्री केली जात असेल, आता इथं शहरामध्ये एक वाईन शॉप सुरू झालं, त्या वाईन शॉपहून बॉक्सचे बॉक्स ग्रामीण भागामध्ये दिले जात आहेत. खरं म्हणजे त्यांना एक बॉटल किंवा तो जे काही लायसन धारक आहे तो पिणाऱ्याकडे सुद्धा अण्णा लायसन पाहिजे, दारू पिण्याचं सुद्धा लायसन असतं आणि ते लायसन असलं तरच त्याला ती दारू देता येते, परंतु तिथून सुद्धा बॉक्सचे बॉक्स दिले जात आहेत. त्या वाईन शॉपवर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. अशा अनेक मागण्या नारायणरावांनी या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून जनतेसमोर आणलेले आहे आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कार्यवाही केली पाहिजे. परंतु जर त्यांच्या कार्यकर्त्याला अण्णा त्यांना रोजगारच देता येत नाही तर मग ते म्हणते काय तर दारू विका आणि कॉन्ट्रॅक्ट कोण घेणार, तर मग त्यांच्या कुटुंबातले, त्यांचा भाऊ घेणार, माजी खासदार साहेबाच्या भावाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, जवायला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे. आता दुसरी पिढी त्यांची कॉन्ट्रॅक्टमध्ये आली, पांडे साहेबाच्या मुलाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे आणि जे कामं ते करतायत अतिशय निकृष्ट दर्जाचे. मग प्रश्न येतो की याची कारवाईसाठी आपण मागणी केली का, तर आपण अनेक तक्रारी केलेल्या आहे, अन्नाच्या लेटरवर पॅडवर सुद्धा आपण तक्रारी केल्या, परंतु गल्ली ते दिल्ली सरकार त्यांचं आहे आणि मग त्यावेळेस अधिकारी सुद्धा त्यांनी आणलेले आणि बसवलेले अधिकारी आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्याच्यावर सुद्धा कार्यवाही व्हायला तयार नाही आणि मग त्यांना कार्यकर्त्यांना देण्यासाठी काही नाहीये, म्हणून ते अशा स्वरूपाचे एक तर त्याला टिप्पर घ्या म्हणतील, आणि ते टिप्पर तेच पकडायला लावतील. पकडायला लावल्यानंतर त्याला दंड मोठ्यात मोठा करायला लावतील. नंतर सांगतील की आपल्याकडे या, त्याला बोलवून घेतील, त्याला दंड कमी करा म्हणतील. म्हणजे गाडी पण त्यांनीच पकडायला लावायची, दंड पण त्यांनीच करायला लावायचा आणि दंड पण त्यांनीच कमी करायचा. अशा स्वरूपाचं कार्यकर्त्यांना एक प्रकारची कुबड्यावर जगवण्याचं काम हे लोक करतायत. कार्यकर्त्यांनी सुद्धा, माझी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण सुद्धा स्वाभिमानानं राहिलं पाहिजे. आज शेतीमालाला भाव नाही, आज आपल्या कापसाला भाव नाही, आज आपल्या सोयाबीनला भाव नाही. एका गावामध्ये आजच गेलो होतो, त्यांनी सांगितलं की एक महिन्यापूर्वी रस्ता झाला, आज तो रस्त्याची परिस्थिती अशी आहे की त्या रस्त्यानं ट्रॅक्टर न्यावं लागेल. काम कोण केलं तर त्यांच्या नातवानं काम केलं असं तिथले लोक सांगत होते. म्हणजे अशा स्वरूपाचे बोगस कामं करून सुद्धा त्या रस्त्यानं अण्णा आपल्याला 10 दिवसातून, 8 दिवसातून, कधी महिन्यातून एखाद्या वेळेस जावं लागतं. पण त्या गावातल्या आपल्या सर्व गोरगरीब कष्टकरी गावकऱ्यांना दररोज त्या रस्त्यानं जावं लागतं. तर त्याच्यामुळं आपण या स्वरूपाचे जे प्रश्न आहे तर ते प्रश्न त्यांना विचारले पाहिजे, त्यांच्याकडून दर्जेदार काम करून घेतलं पाहिजे. आता मी त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्याला बोललो की तुम्ही कोणत्या तोंडानं तुमच्या गावच्या लोकांना मतदान मागणार आहात? कारण तुम्ही जे सांगितलं की आम्ही रस्ता केला, 15 दिवसापूर्वी रस्ता केला, आज तर तो फुटला ना, मग तुम्ही कोणत्या तोंडानं त्यांच्याकडे मतदान मागणार आहे? आज शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, शेतीमालाला भाव नाही, मक्का कोणी घ्यायला तयार नाही, CCIचं जे कापूस खरेदी केंद्र आहे ते चालू झालेलं नाही. आणि मग जे CCIचं केंद्र आहे कापूस खरेदी केंद्र, हमी भावावर तरी किमान तुम्ही कापूस खरेदी केला पाहिजे. तर ह्या सगळ्या मागण्यांच्या स्वरूपामध्ये जेव्हा हे लोक आपल्या गावात येतील तर त्यांना तुम्ही प्रश्न विचारावा एवढं आवाहन करतो. आणि नारायणरावच्या आंदोलनाला आम्ही माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पाठिंबा देतो. धन्यवाद.
यहाँ पर तहसील कार्यालय के सामने नारायण भाऊ साबळे इन्होंने जो है तो दारू बंदी के लिए जो उपोषण किया है, इस उपोषण को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हम सपोर्ट करने के लिए सम्माननीय माजी आमदार आदरणीय अन्ना और हमारे तालुका अध्यक्ष सम्माननीय अंकुश जाधव सर, नगर सेवक अजहर भाई और हमारे फैसल भाई, हम ये सब यहाँ पर साथ में आकर, हाँ, इसरार भाई, शहर अध्यक्ष अल्पसंख्याक, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक, हम सब यहाँ पर जो है तो नारायण भाऊ साबळे को समर्थन करते हैं, उनके उपोषण का समर्थन करने के लिए आए हुए. एक्चुअली उनकी जो मांगनी है कि शहर के अंदर और पूरे तालुके के अंदर, पूरे परिसर में जो है तो अवैध दारू बिक्री बंद होना चाहिए। ये दारू एक ऐसी चीज है जिसने जो है तो यहाँ पे हजारों सैकड़ों घर जो है तो बर्बाद किए है। हमारे माता भगिनी जो है तो दारू की वजह से कितने परेशान है, ये आपको स्पेशली बोलने की आवश्यकता नहीं है। तो इनकी जो मांगनी है, इनकी मांगनी का हम यहाँ पे समर्थन करते हैं। और शहर में भी जो अवैध दारू बिक्री चालू है, अभी हम अगर देखें तो शहर के अंदर जो देशी दारू का दुकान है, वो देशी दारू का दुकान डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के पुतले के पास में है। उसके बाद में एक बाजू में देखे, उधर से दूसरी तरफ से जो तो मस्जिद है। ऐसे जहाँ पर धार्मिक स्थल है, धार्मिक स्थल की जगह पे जो है तो यहाँ पे दारू बिक्री किया जाता है। उसके बाद में वाइन शॉप भी अगर देखिए तो वाइन शॉप भी अन्ना भाऊ साठे चौक के सामने है। मतलब जहां पर जो है तो धार्मिक स्थल है, वहां पर दारू बिक्री का खुलेआम धंधा जो है तो हमारे शहर में हो रहा है। तो ये हमारे प्रशासन ने, हमारे लोक प्रतिनिधि ने इसकी तरफ ध्यान देना चाहिए। और ये जो अवैध प्रकार से दारू बिक्री है, जो नंबर 2 के धंधे है, फिर वो सट्टा हो, जुआ हो, पत्ते हो, उसके बाद में और दीगर जो आसपास की होटलें है, वो होटलों में भी अवैध क्या क्या काम होते हैं ये आपको पता है। तो इसकी तरफ थोड़ी सी ध्यान देना चाहिए और इसको जो है तो रोकना चाहिए। हम, हमारा पूरा पक्ष, माजी आमदार सम्माननीय चंद्रकांत जी दानवे साहब और सभी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता नारायण भाऊ साबळे के साथ में, उनके उपोषण में उनके कंधे को कंधा लगा के उनके साथ में। धन्यवाद।